आपल्या मसाल्याच्या डब्यात ठेवलेले हळदीचे भाव गगनाला भिडले आहेत. यंदा देशात हळदीला चांगला दर मिळत असल्याने हळद उत्पादक शेतकरी समाधानी असल्याचं पाहायला मिळत आहे. यंदाच्या हंगामात हळदीचे उत्पादन हे घटले आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी अद्यापही भाव वाढतील अशा आशेने हळद अजूनही विकली नाही. तर हळदीचे भाव अजून वाढतील का, का भाव घसरतील? मे जून मध्ये हळदीचे भाव कसे राहतील याची सविस्तर माहिती पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पराग. आम्ही रोज वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ हे तुमच्यासाठी आणत असतो. तुमचा देखील आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, म्हणजे तुमच्यापर्यंत व्हिडिओ वेळेत पोहोचतील. मुळात हळद हा भारतीय खाद्यपदार्थातील एक महत्त्वाचा घटक आहे. सध्या बाजारात हळदीला सरासरी दर हा पंधरा हजार ते वीस हजार प्रति क्विंटल दर मिळत आहे. यंदाच्या हंगामात देशातील हळद काढणी जानेवारीपासून सुरू झाली होती. हळदीचा नवा हंगाम सुरू झाल्यानंतर सुरुवातीला बाजारात लिलावात पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल हा भाव हळदीला मिळाला होता. मात्र मार्चमध्ये हे भाव वाढून एकवीस हजार रुपये प्रति क्विंटल झाले होते. गेल्या वर्षी हळदीला सहा हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला. यंदा हळदीचे भाव वाढल्याने तब्बल वीस हजारापर्यंत पोहोचले असल्याने दरात सुधारणा झाल्याचे पाहायला मिळत आहे. संपूर्ण जगातील शंभर टक्के उत्पादनापैकी ऐंशी टक्के हळदीचं उत्पादन फक्त भारतात होतं. उत्पादनात सर्वाधिक वाटा जरी भारताचा असला तरी मागील दोन वर्षापासून हळदीला व्यवस्थित भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी हळद लावणं बंद केलं होतं. त्यामुळे यंदा हळदीचा तुटवडा जागोजागी दिसून आलेला आहे आणि याच कारणामुळे यंदा हळदीचे भाव अचानक वाढले आहेत. यंदाच्या हंगामात हळद लागवड उशिरा सुरू झाली होती. याचे कारण होते दुष्काळ. दुष्काळामुळे पाण्याची कमतरता सगळीकडे जाणवत होती. त्यामुळे शेतकरी पावसाची वाट पाहत हळद लागवड ही उशिरा केली. यंदा हळद लागवडीच्या प्रमाणात एकावन्न हजार टक्के क्षेत्र घटले आहे. यंदा देशात जवळपास हळदीची लागवड ही तीन लाख पंचवीस हजार सहाशे अकरा हेक्टर झाली आहे. गेल्या वर्षी हळदीला अपेक्षित दर शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागलं. मागील वर्षी ज्या हळदीला एकशे तीस रुपये दर हा मिळाला होता, यंदा त्याच हळदीला जवळपास दोनशे रुपयांपर्यंत भाव हा मिळत आहे. यावेळी हळदीला मागील बारा वर्षातील उच्चांकी दर मिळाला आहे. बाजार समितीमध्ये वेगवेगळ्या हळदीची आवक ही होत असून राजापुरी हळदीला सर्वाधिक दर मिळत आहे. बाजार समितीमध्ये तर सत्तावीस मार्च रोजी राजापुरी हळदीला तब्बल सत्तर हजार प्रति क्विंटल दर मिळाला आहे. बऱ्याच वर्षानंतर हळदीला भाव मिळाल्याने शेतकरी आनंदी आहेत. यावरूनच लक्षात येत असेल की यंदा राजापुरी हळदीच्या दराने उच्चांकी पातळी गाठली आहे व इतर जातीच्या हळदीला देखील हळदीच्या गुणवत्तेनुसार व्हरायटी प्रमाणे दर मिळत आहेत. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने जाहीर केलेल्या पहिल्या उत्पादन अंदाजानुसार या पीक वर्षात हळदीचे उत्पादन जून पर्यंत दहा पॉईंट चौऱ्याहत्तर लाख टन होण्याची शक्यता आहे. तर गेल्या पीक वर्षात ते अकरा पॉईंट सत्तर लाख टन होते. गेल्या वर्षीच्या तुलनेत सुमारे तीस टक्के कमी पीक असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले आहे. तर दुसरीकडे मसाला बोर्डाने यंदाच्या हळदीच्या उत्पादनात तीस टक्के उत्पादन घटीचा अंदाज व्यक्त केला आहे. म्हणजे घट झाली की भाव वाढणार हे खरंय. मात्र यंदा पुरवठा कमी झाला असून येत्या पंधरा ते वीस दिवसात हळदीची बाजार स्थिती लक्षात येईल. मूळ विषय असा आहे की दर किती वाढतील ते सुद्धा पाहूया. भारतीय हवामान विभागाने यावर्षी ला निना पुन्हा उगवण्याचा अंदाज वर्तवला आहे. यंदा पाऊस पडेल, ज्यामुळे पुढील वर्षीचे पीक आणि किमतींमध्ये चढ उतार होईल. मान्सून वेळेवर आला तर हळदीचे भाव सतरा हजार ते अठरा हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत असण्याची शक्यता आहे. कारण चांगल्या पावसाने हळदी खालील क्षेत्रात वाढ होईल आणि त्याचा परिणाम उत्पादनावरती होईल व बाजाराच्या किमतीवर देखील होईल. या सर्व अंदाजानुसार बाजार अभ्यासकांच्या मते यंदा हळदीचे भाव हे तेजीतच असणार आहेत. बाकी हळदीच्या भावासोबतच इतरही पिकांचे व्हिडिओ रोज आम्ही तुमच्यासाठी बनवत असतो. या बाबतीत तुमचे काही सजेशन असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.